नागीण कुठल्या जागेवरती आलेली आहे त्याच्यावरती खूप महत्त्वाचं असतं. ज्या वेळेला हीच नागीण चेहऱ्यावरती येते त्यावेळेला चेहऱ्यावरती ज्या नर्व्ज असतात, जसं की फेशियल नर्व झाली, ट्रायजेमिनल नर्व झाली, या ज्या नर्व्ज आहेत त्यांच्यावरती ज्याला ही नागीण येते त्यावेळेला चेहऱ्याचा पॅरालिसिस होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर ऐकायला कमी येणं किंवा डोळ्याने दिसायला कमी होणं, वास कमी होणं असे प्रकार यामध्ये होऊ शकतात, कारण याच्यामध्ये नर्व्सने डॅमेज होत जातात. या नर्व्स मेंदूतून निघत असतात, तर त्या नर्व्स उलट्या जाऊन म्हणजे त्याला इन्फेक्शन असं उलटं होऊन जर मेंदूपर्यंत पोचलं तर मेंदूला सुद्धा याचा त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर चेहऱ्यावरती कधी नागीण आली तर त्याचे उपचार हे ॲग्रेसिव्हली करणं गरजेचं असतं. आता या ठिकाणी प्रॉब्लेम असा होतो अनेक जणांना, ज्यावेळेला चेहऱ्यावरती नागिण येते त्यावेळेला काही जण फक्त आयुर्वेद ट्रीटमेंट करत बसतात किंवा काही जण फक्त ॲलोपॅथी ट्रीटमेंट करत बसतात. पण तुम्हाला मी सांगतो की अनेक तज्ज्ञ मंडळी आहेत जे आयुर्वेदाचे आहेत, त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की जर चेहऱ्यावरती नागिण येत असेल तर ॲग्रेसिव्हली ट्रीटमेंट करा आणि त्याच्यामध्ये आयुर्वेद आणि ॲलोपॅथी दोघांचाही वापर एकत्र करा, त्याच्याने ती नागिण पटकन कमी होते. मित्रांनो, माझ्या सख्ख्या बहिणीला काही वर्षापूर्वी चेहऱ्यावरती नागिण आली होती आणि त्यावेळेला आम्ही तिला ॲलोपॅथी औषधं आणि आयुर्वेद औषधं दोन्हीही औषधांचा वापर केला होता आणि तिची नागिण अगदी 3-4 दिवसामध्ये कमी झाली होती.